कापशी खोऱ्यामध्ये 7 दिवसांच्या गौरी गणपतींना मंगळवारी सायंकाळी भक्तिभावानं निरोप देण्यात आला. अत्यंत मंगलमय व शांततापूर्ण वातावरणात भक्तिभावानं चिकोत्रा नदीमध्ये गणेश विसर्जन कार्यक्रम पार पडला. कापशी भागात अनेक गणेश मूर्तींचं विसर्जन गावाजवळील नदी, तलाव या ठिकाणी करण्यात आलं. दरम्यान पावसानं गणपती विसर्जनाच्या वेळेला उघडीप दिल्यामुळं बाप्पांचं विसर्जन व्यवस्थितरित्या करता आलं. त्यामुळे गणपती विसर्जनाला गणेश भक्तांचा तसेच लहान चमू महिलांचा उत्साह अधिक दिसून आला. सायंकाळी उशिरापर्यंत कापशी व इतर गावातील खेड्यापाड्यातील गौरीसह गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात संपूर्ण कागल तालुक्यातील तसेच ग्रामीण भागामध्ये सर्व गणेश भक्तांनी फटाक्यांची आतषबाजी करत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. टाळ मृदंगाच्या गजरात प्रत्येकजण आपापल्या गणेश मूर्ती डोक्यावर घेऊन गणेश मूर्ती विसर्जनासाठी नेताना दिसत होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर करीत लहान मुले, महिला गौरींसह आपल्या लाडक्या बाप्पाला गणेश भक्तांनी भक्तिभावानं व जल्लोषात निरोप दिला. मराठी एस न्यूजसाठी कापशीहून प्रशांत दळवीसह सुनील कुंभार.